नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे खूप स्वागत आहे. मित्रांनो, दोन वजा तीन छेद पाच हे जर आपल्याला सोडवायचं असलं तर आपण काय करतो? दोन पूर्णांक आहे आणि तीन छेद पाच अपूर्णांक आहे. दोन मधून तीन छेद पाच हा अपूर्णांक वजा करायचा आहे. याची मी तुम्हाला ट्रिक सांगितली मित्रांनो, परंतु पुन्हा एकदा आपण समजावून घेऊया. थोडंसं बेसिक समजावून सांगतो बघा मित्रांनो. दोनचा छेद एक आहे, याचा छेद पाच करावा लागेल तेव्हा वजाबाकी होईल, बरोबर? छेद समान असेल तर वजाबाकी होते. या छेदाला जर पाचने गुणलं तर अंशाला सुद्धा पाचने गुणावं लागेल, म्हणजे पाच दुने दहा होतील, छेद पाच होईल, वजा तीन छेद पाच, आणि मग दहातून तीन गेले सात छेद पाच, असं आपलं उत्तर येतं मित्रांनो. परंतु हे काहीही करायची गरज नाही मित्रांनो, कारण आपण नुसता अपूर्णांक पाहिला रे पाहिला तरी सुद्धा आपण त्याचं उत्तर सांगू शकतो. अशा प्रकारचा जर अपूर्णांक असेल तर वजाबाकी करण्यासाठीचा. यामध्ये बघा दोन वजा तीन छेद पाच आहे ना, पाच दुने दहा करा, छेदाने ह्या पूर्णाला गुणा, पाच दुने दहा करा, दहा मधून हे तीन वजा करा, सात छेद पाच झालं मित्रांनो तुमचं उत्तर, जे तुम्हाला इथं सुद्धा मिळालं बघा. तर हे काही करायची गरज नाही, fast calculation करण्यासाठी तुम्हाला ही ट्रिक जास्त फायद्याची ठरेल. तुम्हाला जर समजलं नसेल तर पुन्हा एकदा घेतो बघा. तीन वजा सात छेद नऊ असं जर असेल तर काय करायचं, नऊ त्रिक सत्तावीस करा, सत्तावीस मधून सात वजा करा, वीस उरले, छेद जो आहे तोच, वीस छेद नऊ हे झालं मित्रांनो उत्तर. तुम्ही म्हणाल मित्रांनो तुम्ही हे का समजावून सांगताय, कारण मित्रांनो आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला जे उदाहरण समजावून देणार आहे त्याचं बेसिक हे आहे. त्या बेसिकमध्ये तुम्हाला ह्या सगळ्या क्रिया करता आल्या पाहिजे आणि ह्या क्रिया तुम्हाला झटकन करता आल्या पाहिजे, म्हणून तुम्हाला मी ही ट्रिक शिकवतोय. हे झालं मित्रांनो वजाबाकीच्या बाबत. बेरजेच्या बाबतही तसंच बघा, तीन अधिक सात छेद नऊ असं असेल तर काय करणार तुम्ही, नऊ त्रिक सत्तावीस करा. आता इथं बेरीज आहे म्हणून ते नऊ त्रिक सत्तावीस मध्ये हे सात मिळवा, सात आणि सात चौदा, चौतीस छेद नऊ हे तुमचं उत्तर असणार आहे. म्हणजे तुम्हाला छेद समान करायची गरज पडणार नाही. एक उदाहरण अजून घेतो, लक्षात नसेल आलं मित्रांनो तुमच्या तर बघा, सात अधिक दोन छेद पाच असं असेल तर काय करणार, पाच ने सातला गुणा, साता पाचा पस्तीस, बेरीज म्हणून दोन मिळवा, पस्तीस आणि दोन सदतीस छेद पाच हे झालं मित्रांनो तुमचं उत्तर. तर मित्रांनो ही ट्रिक तुमच्या लक्षात आली असेल. इथं फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यावेळेसही असा अपूर्णांक वजाबाकी करायची असते त्याचा अंश लहान असला पाहिजे, छेद मोठा असला पाहिजे. आणि जनरली मित्रांनो अपूर्णांक हे अंश लहान छेद मोठा असाच असतो. सगळ्या ठिकाणी बघा अंश लहान आहे छेद मोठा आहे. अशी जर परिस्थिती असेल तर तुम्ही सरळ ह्या पद्धतीने डायरेक्ट ही वजाबाकी करू शकता किंवा डायरेक्ट बेरीज सुद्धा करू शकता. तुमच्या जर लक्षात आलं असेल मित्रांनो तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला असं महत्त्वाचं गणित समजावून देणार आहे की ते जर परीक्षेमध्ये जर आलं तर मात्र ते उदाहरण तुम्ही फक्त एक सेकंदात सोडवाल. कसं ते समजावून घेणारच आहोत मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला पाहावा लागेल. आणि मला माहिती मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतातच, कारण मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की आपल्या चॅनलवर गणित एकदम सोप्या पद्धतीने समजावून दिलं जातं. तर चला मित्रांनो, ज्यांचाही चॅनल सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल त्यांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून टाका. Let get started. हाच तो प्रश्न आहे मित्रांनो, जो प्रश्न मी आज तुम्हाला समजावून देणार आहे. प्रश्न दिसताना खूप गोंधळाचा वाटतो मित्रांनो, परंतु हा प्रश्न सोडवणं फक्त एक सेकंदाचं काम आहे. त्यासाठी मित्रांनो सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला हा प्रश्न कसा सोडवायचा ते समजावून देतो आणि मग तो सेकंदात कसा सोडवायचा तेही समजावून देतो. बघा मित्रांनो, इथं ह्या कंसामध्ये एक अधिक एक छेद दोन आहे, पुन्हा दुसऱ्या कंसात एक अधिक एक छेद तीन आहे, पुन्हा तिसऱ्या कंसात एक अधिक एक छेद चार आहे, चौथ्या कंसात एक अधिक एक छेद पाच आहे. तुमच्या इथं लक्षात येईल मित्रांनो, प्रत्येक कंस वेगवेगळा आहे, याचा अर्थ प्रत्येक कंसाच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे, बरोबर. दुसरी गोष्ट, इथं एक मध्ये किती मिळवले, एक छेद दोन, इथं एक छेद तीन, एक छेद चार, एक छेद पाच. तर तुमच्या लक्षात येईल ही एक प्रकारची संख्या मालिका आहे ज्यामध्ये विशिष्ट प्रकारे संख्यांमध्ये बदल होत गेलाय आणि त्याचा गुणाकार विचारला आहे. तर आपण हे प्रत्यक्ष सोडून बघू. आता तुम्हाला माहिती आहे, मी आताच तुम्हाला ट्रिक सांगितली हे करायचं कसं, एक अधिक एक छेद दोन कसं करायचं, बे एक बे आणि त्यामध्ये अधिक आहे म्हणून वरचा मिळवा, दोन आणि एक तीन, याचं उत्तर तीन छेद दोन असणार, गुणिले तीन एक तीन, त्याच्यात एक मिळवा, चार छेद तीन हे त्या दुसऱ्याचं उत्तर असणार. येत आहे लक्षात मित्रांनो? म्हणून मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला याचं बेसिक समजावून दिलं, कारण मला तुम्हाला हा प्रश्न समजावून सांगायचा होता. आणि मग तुम्ही इथं छेद समान जर करत बसले तर किती वेळ जाईल बरं, त्यासाठी ट्रिक वापरा आणि पटापट याची उत्तर काढा. चार एक चार आणि एक पाच, पाच छेद चार गुणिले पाच एक पाच आणि एक सहा, सहा छेद पाच, बरोबर. अशा पद्धतीने याची मांडणी करावी लागेल. आता मित्रांनो सगळ्या ठिकाणी गुणाकार आहे आणि तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, जेव्हा सर्व ठिकाणी गुणाकार असतो तेव्हा कोणताही छेद कोणत्याही अंशाला भाग देऊ शकतो, कोणताही अंश कोणत्याही छेदाला भाग देऊ शकतो, बरोबर की नाही. मग आता बघा इथं तीनने तीनाला भाग जाईल, बरोबर, त्याला काटच मारू आपण, कारण त्याचं एक येणार एक येणार, चार एकी चार होणार, म्हणजे ते एकचा काही अर्थ राहिला नाही. इथं बघा चारने चारला काट मारली, इथं पाचने पाचला काट मारली, आलं लक्षात मित्रांनो? तर इथं शिल्लक काय राहिलं बघा, छेदस्थानी दोन राहिला आणि अंशस्थानी सहा राहिला. अंशस्थानी सहा, छेदस्थानी दोन, भाग देऊन टाका, बे एक बे, बे त्रिक सहा, तीन उत्तर आलं मित्रांनो याचं. किती सोपं होतं समजून घेणं. हे उदाहरण खूप सोपं आहे मित्रांनो, परंतु या टाईपची उदाहरणं कधी कधी परीक्षेमध्ये येतात आणि आपल्याला त्यामध्ये इतका वेळ लागतो सोडवायला की असं वाटतं ते नकोच. म्हणून मित्रांनो तुम्हाला ही ट्रिक समजावून दिली. आता मित्रांनो मी हेच उदाहरण घेणार आहे, परंतु थोड्या वेगळ्या प्रकारे घेणार आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हेच उदाहरण वेगळ्या पद्धतीने सुद्धा कसं येऊ शकतं तेही समजावून घेऊ मित्रांनो. तर चला मित्रांनो आता हा प्रश्न समजावून घेऊया. पुन्हा तीच सिरीज आहे मित्रांनो, एक अधिक एक छेद दोन एका कंसात गुणिले एक अधिक एक छेद तीन एका कंसात गुणिले एक अधिक एक छेद चार एका कंसात टिंब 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 आणि शेवटी दिलं एक अधिक एक छेद नव्याण्णव एका कंसात. आता याचा अर्थ काय होतो, ही जी एक छेद दोन, एक छेद तीन, एक छेद चार हे एक मध्ये मिळवले ना, ही सिरीज अशीच पुढे गेलेली आहे आणि इथं येऊन थांबली एक अधिक एक छेद नव्याण्णव, म्हणजे एक अधिक एक छेद चारच्या पुढे एक अधिक एक छेद पाच असणार, एक अधिक एक छेद सहा असणार, अशा पद्धतीने एक अधिक एक छेद नव्याण्णव पर्यंत दिली आणि विचारलं बरोबर किती. आता मात्र गोंधळ होऊ शकतो मित्रांनो तुमचा. तुम्ही म्हणाल एवढ्या मोठ्या सिरीजची कशी करायची, अगोदर आपण हेच उदाहरण घेतलं त्यामध्ये चारच कंस होते, ते सोडवले आणि आपलं उत्तर येऊन गेलं. इथं मात्र नव्याण्णव पर्यंत जायचंय, कसं करायचं? काही करायचं नाही मित्रांनो. तुमच्या जर अगोदरचं उदाहरण व्यवस्थित लक्षात आलं असेल ना तर तुम्हाला याचं उत्तर तिथंच मिळणार. कसं बघा, एक अधिक एक छेद दोन, बे एक बे एक तीन, तीन छेद दोन याचं उत्तर असणार गुणिले तीन एक तीन आणि एक चार, चार छेद तीन याचं उत्तर गुणिले चार एक चार आणि एक पाच, पाच छेद चार याचं उत्तर गुणिले टिंब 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 दिले म्हणजे हे पुढे असंच चालू राहणार. नव्याण्णव एक नव्याण्णव एक किती, शंभर छेद नव्याण्णव, बरोबर. ही शेवटची असणार गुणाकारामध्ये. आता लक्षात घ्या मित्रांनो, इथं अशा पद्धतीने पहिल्या अपूर्णांकाचा अंश हा दुसऱ्या अपूर्णांकाचा छेदाला भाग देतोय. येतं लक्षात मित्रांनो, पहिल्या अपूर्णांकाचा अंश दुसऱ्या अपूर्णांकाच्या छेदाला भाग देतोय, म्हणजे बघा इथं काट जाईल. आता इथं जर पुढचा जर असेल तर तो असा काट जाणार, ते दिसत जरी नसले तर तुम्हाला माहिती आहे असंच होणार आहे शेवटपर्यंत. असंच काट मारत मारत गेलो की याचाही छेद काटून जाणार, बरोबर की नाही. इथं नव्याण्णव असणार, नव्याण्णवने नव्याण्णवला भाग गेला. आता उरलं काय बघा, इथं अंशस्थानी शंभर उरले आणि छेदस्थानी हे दोन उरले. देऊन टाका भाग, दोन आणि शंभरला भाग दिला की पन्नास उत्तर येईल. काहीही अवघड नाही मित्रांनो, गणित दिसताना मात्र फार अवघड दिसतं.
याला खूप वेळ लागेल, छेद समान करावं लागतील, प्रत्येकाचे छेद कसे समान करायचे. तर ह्या टाईपचं उदाहरण आलं की समजावून चालायचं की यामध्ये काहीतरी ट्रिक असणार म्हणजे असणार, कारण या नव्याण्णव पर्यंतच्या कंसांची बेरीज करणं इतकं काही सोपी गोष्ट नाही मित्रांनो. एक तास लागेल सगळ्यांचे छेद समान करायला आणि बेरीज करायला आणि मग उत्तर काढायला. परंतु तरी सुद्धा ही उदाहरण आलं याचा अर्थ इथं काहीतरी ट्रिक असणार हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. आणि ती ट्रिक तुम्हाला जर माहीत असली तर या टाईपची उदाहरणं सोडवायला तुम्हाला वेळ नाही लागणार. म्हणून मित्रांनो ही ट्रिक तुमच्यासाठी घेऊन आलो या व्हिडिओमधून. तुमच्या लक्षात नसेल आली ही तर परत एक उदाहरण घेतो, पुन्हा एकदा समजावून देतो, म्हणजे मित्रांनो तुमची परत ह्या उदाहरणाच्या बाबतीत अडचण व्हायला नको. चला पुढचंही उदाहरण समजावून घेऊया. पुन्हा एकदा तीच सिरीज घेतली मित्रांनो, थोडंसं वेगळं घेतलं, इथं वजाबाकीची उदाहरणं घेतली मी. आता पुन्हा एकदा माहिती तुम्हाला मित्रांनो, आपण प्रत्यक्ष सोडू आणि प्रत्यक्ष सोडवल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की किती पटकन याचं उत्तर मिळेल. बघा एक वजा एक छेद दोन, तुम्हाला या व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की या टाईपची जर वजाबाकी असेल तर याचं उत्तर काढणं फार सोपं असतं. बे एक बे करा आणि त्यातून एक वजा करा, वजाबाकी म्हणून वरचा अंश वजा करून टाका. बे एक बे, दोनातून एक गेला एक, एक छेद दोन याचं उत्तर. तीन एक तीन, तीनातून एक काढला दोन छेद तीन याचं उत्तर. चार एक चार आणि त्यामध्ये त्यामधून एक काढला तीन छेद चार. जो छेद असतो तो तोच राहतो, फक्त काय करायचं चार एक चार, चार मधून हा वजाबाकीत आहे म्हणून एक काढून टाका, चार मधून एक काढला तीन राहिला, तीन छेद चार. अशा पद्धतीने ही संख्या मालिका पुढे जाईल. आणि इथं बघा एक हजार एक एक हजार, एक हजार मधून एक काढला नऊशे नव्याण्णव राहिला आणि छेदस्थानी एक हजार. इथपर्यंत आपण आलो. आता मित्रांनो तुमच्या लक्षात येईल बघा या पद्धतीने कट जातोय, दोनने ह्या दोनला भाग दिला, बरोबर. आता हे असं झालंय बघा, म्हणजे पुढच्याचा अंश मागच्याच्या छेदाला भाग देतोय, याचा अर्थ हे असं काटत जाणार काटत जाणार, म्हणजे हा जो अंश आहे ह्या मागच्या छेदाला काटणार, बरोबर की नाही. ह्या ह्या पुढच्याचा तीन अंश आहे तर मागच्याचाही छेद तीन आहे, याचा जर नऊशे नव्याण्णव अंश आहे तर मागच्याचा छेद नऊशे नव्याण्णव असणार, तो का असा कट होणार. ही संख्या मालिका सरळ पुढे नेली तर असं होणार. आणि काय उरतंय बघा मग, इथं अंशस्थानी एक उरला आणि छेदस्थानी एक हजार उरले. संपलं मित्रांनो तुमचं उत्तर, एक छेद एक हजार हे याचं उत्तर झालंय. आणि याच्याही पुढं दशांश अपूर्णांकात जर असेल तर जेव्हा एकचा छेद एक हजार असतो तेव्हा तीन दशांश स्थळं सोडून त्याचं उत्तर लिहायचं असतं. हे तुम्हाला माहीत नसेल ना तर परत एकदा सांगतो बघा. समजा अंशस्थानी कोणतीही संख्या असू द्या, तिचा छेद जर दहा असला तर एक दशांश स्थळ सोडायचं आणि उत्तर लिहून टाकायचं, याची आणि याची किंमत सारखीच. पुन्हा अंशस्थानी कोणतीही संख्या असू द्या, छेदस्थानी शंभर असेल तर दोन दशांश स्थळं सोडा, अशा पद्धतीने. आणि एक हजार असेल तर तीन दशांश स्थळ सोडा. तर यापैकी पर्यायामध्ये हे उत्तर असू द्या किंवा हे उत्तर असू द्या, तुम्हाला उत्तर मिळून जाईल मित्रांनो, उत्तर चुकणार नाही. ह्याच सिरीजमधलं मित्रांनो अजून एका टाईपचं उदाहरण मी तुमच्यासाठी घेणार आहे, तेही तुम्हाला समजलं पाहिजे. पण मित्रांनो त्याही अगोदर तुम्हाला जर ही ट्रिक आवडली असेल, हे उदाहरण कसं सोडायचं जर समजलं असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका. तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल किंवा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तुम्ही तर आपला चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण मित्रांनो सोप्यात सोप्या पद्धतीने गणित तुम्हाला समजावून देतोय मी. तुम्हाला गणित सोपं वाटलं पाहिजे, गणिताची भीती नको वाटायला, म्हणून मी तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सपोर्ट करा. चॅनल तुमच्याकडून सबस्क्राईब करायचं राहून गेला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ तुमच्या मित्रांनाही पाठवा ना, आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ त्यांना शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा आपला चॅनल कळेल, ते सुद्धा आपल्या चॅनलवर येतील आणि आपल्या चॅनलला सपोर्ट मिळेल. तर मी नेहमी लक्षात असू द्या मित्रांनो, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, आयुष्यातून तुम्हाला आळस, कंटाळा, थकवा कायमचा घालवायचा असेल, आयुष्य तुम्हाला जर हेल्दी, फिट आणि एनर्जेटिक बनवायचं असेल तर आमच्या टीम मार्फत फिटनेस आणि वेलनेसचे सुद्धा प्रोग्राम अरेंज केले जातात. त्यासंबंधी तुम्हाला जर माहिती हवी असेल तर तुम्ही या व्हॉट्सॲप नंबरला मेसेज करा, तुम्हाला त्याबाबत सुद्धा माहिती मिळेल. माहिती घेतल्यानंतर तुम्हाला फिटनेस आणि वेलनेस संबंधीचा प्रोग्राम आवडला तर तुम्ही तो जॉईन करायचा आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही यात सहभागी होऊ शकतं मित्रांनो. पण मित्रांनो त्यासाठी तुम्हाला जर माहिती हवी असेल तर तुम्हाला या व्हॉट्सॲप नंबरला मेसेज करावा लागेल. चला मी यातलं पुढचं एक उदाहरण घेतोय, तेही तुम्हाला समजावून देतो. तर चला मित्रांनो, हे थोडंसं वेगळं उदाहरण आहे. आणि अजून एक महत्त्वाचं मित्रांनो, हे उदाहरण तुम्हाला समजावून दिल्यानंतर मी तुम्हाला सोडवण्यासाठी एक उदाहरण देणार आहे, त्याचं उत्तर मी तुम्हाला सांगून ठेवीन. ते उत्तर जर तुमचं आलं तर समजायचं तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे समजावून दिलंय ते तुम्हाला व्यवस्थित समजलंय. तर चला हे उदाहरण समजावून घेऊ आणि नंतर सरावासाठीचं उदाहरण सुद्धा तुम्हाला मी देणार आहे. चला मग आता बघा, दोन वजा एक छेद तीन, तुम्हाला माहिती आहे वजाबाकी करायची असले काय करायचं, छेदाने या पूर्णाला गुणा तीन दोन्ही सहा आणि त्यातून वरचा एक वजा करून टाका, सहा वजा एक, तीन दोन्ही सहा वजा एक पाच छेद तीन, बरोबर, गुणिले पाच दोन्ही दहा, दहातून तीन काढले सात छेद पाच, छेद जो असतो तोच ठेवायचा, सात दोन्ही चौदा, चौदा वजा पाच नऊ छेद सात. अशा पद्धतीने आपण जर पुढे जात राहिलो तर शेवटी बघा एकशे एक दुने दोनशे दोन, दोनशे दोन मधून नव्याण्णव काढायचे. नाही लक्षात आलं मित्रांनो तर तो एकशे एक छेदस्थानी राहणारच आहे. अंशस्थानी किती, तर ह्या सिरीजमध्ये जर ही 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 संख्या जशी असेल तशीच ही असणार. इथं छेदस्थानी सात आला तर अंशस्थानी नऊ होतो, म्हणजे दोनने वाढतो, इथं दोनने वाढतो, इथं दोनने वाढतो, तर हा एकशे एकच्या जागेवर इथं एकशे तीन होणार. असंही लक्षात घ्या. दोनशे दोन मधून नव्याण्णव काढून टाकले तरी एकशे तीन उत्तर तुम्हाला मिळून जाईल. चला तर अशा पद्धतीने ही सिरीज आहे मित्रांनो. आता लक्षात येईल तुमच्या, बघा हा अंश या छेदाला काटतो, बरोबर? मागच्याचा अंश पुढच्याच्या छेदाला काढतो, मागच्याचा अंश पुढच्याच्या छेदाला भाग देतोय, बरोबर? अशा पद्धतीने हे जाईल, याचा छेद निघून जाईल, बरोबर? मागच्याचा अंश पुढच्याच्या छेदाला भाग देईल, बरोबर की नाही? म्हणजे एकशे एक निघून जाईल. इथं एकशे तीन शिल्लक राहील मित्रांनो, ते अंशस्थानी जसेच तसे आणि इथं तीन छेदस्थानी. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला ह्या सिरीजचं उत्तर मिळून जातं. तुम्हाला सिरीज कोणतीही येऊ द्या मित्रांनो, तुम्ही ह्या टाईपने जा. तुम्हाला मी याचा गुणाकार पटकन कसा करायचा, याची वजाबाकी पटकन कशी करायची किंवा बेरीज आली तर बेरीज कशी पटकन करायची ती ट्रिक सांगितली मित्रांनो, तशी पटकन मांडून घ्या. कशा पद्धतीने याचा भाग जातो बघा, त्यावरून तुमच्या लक्षात येईल का शिल्लक काय राहतं आणि तुम्हाला त्याचं उत्तर मिळून जाईल. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला मी ह्या टाईपचं एक उदाहरण स्व-, तुमच्या स्वतःच्या सरावासाठी देतोय. तर हे उदाहरण मित्रांनो मी तुमच्या सरावासाठी दिलंय. एक वजा एक छेद दहा एका कंसात एक वजा एक छेद अकरा एक वजा एक छेद बारा या सर्वांचा गुणाकार असा जायचंय एक वजा एक छेद शंभर पर्यंत. प्रत्यक्ष हे करून पाहायचं नाही मित्रांनो, तुम्हाला मी ट्रिक समजावून दिली त्याप्रमाणे करून बघा, तुम्हाला उत्तर मिळेल मित्रांनो नऊ छेद शंभर. जर हे तुमचं उत्तर आलं तर समजायचं तुम्ही ज्या पद्धतीने सोडवलंय त्या ती पद्धत तुम्हाला समजली आणि अशा प्रकारची उदाहरणं आल्यानंतर आता तुमच्याकडून चूक होणार नाही. तर चला मित्रांनो, अशा पद्धतीच्या उदाहरणांचा सराव करा. मी तुम्हाला जे उदाहरण दिलंय त्याचाही सराव करा, त्याचाही उत्तर काढा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की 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 लिहा मित्रांनो, कारण तुमच्या कमेंट ह्या माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाच्या असतात. तुमच्या कमेंट वाचून मला खूप आनंद होतो मित्रांनो. त्यामुळे आपला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरायचं नाही. गणितासंबंधी तुमचा काही प्रश्न असला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो, त्याचं उत्तर मी तुम्हाला नक्की समजावून सांगेल. तर चला मित्रांनो, अशाच एखाद्या महत्त्वाच्या गणिताच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.